पुणे शहरातील कचरा हा शहरामध्ये जिरवण्यासाठी पुणे महापालिका हडपसरमधील रामटेकडी येथे नव्यानं कचरा प्रकल्प सुरू करणार आहे. मात्र स्थानिक नगरसेवकांचा याला विरोध आहे. हडपसरमधील नगरसेवकांनी या संदर्भात निषेध नोंदवलाय आणि या संदर्भातील निवेदन देखील देण्यात आलंय. पुणे महापालिका हडपसरमधील रामटेकडी येथे नव्यानं कचरा प्रकल्पास सुरुवात करण्यात येणार आहे. या प्रकल्पाचं उद्घाटन येत्या 7 तारखेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते संपन्न होणार आहे. मात्र या प्रकल्पाला स्थानिक नगरसेवकांनी विरोध केलाय. या ठिकाणी कचऱ्याच्या गाड्या येऊ देणार नाही, तसेच तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देण्यात आलाय. शहरातील कचरा शहरामध्ये जिरवण्याच्या दृष्टिकोनामधनं शहरामध्ये नव्यानं प्रकल्प उभारण्यात येतोय. स्मार्ट सिटी या योजनेला 2 वर्ष झाल्याच्या निमित्तानं पुणे महापालिकेच्या विविध प्रकल्पाचं उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते संपन्न होणार आहे. यामध्ये हडपसर येथे रामटेकडी येथे कचरा प्रक्रिया प्रकल्पाचं उद्घाटन करण्यात येणार आहे. मात्र याला हडपसरमधील प्रभाग क्रमांक 22, 23, 24, 25, 26 आणि 27 मधील सर्वपक्षीय नगरसेवकांचा विरोध आहे. यापूर्वी हडपसरमध्ये Hanjar biotech, Disha waste management, Ajinkya, Rokem, जनावरे जाळण्याचा कारकस प्रकल्प, कॅन्टोन्मेंट कचरा प्रकल्प हे सर्व प्रकल्प हडपसर परिसरामध्ये आहेत. मात्र गेली अनेक वर्ष हडपसरचे नागरिक या कचऱ्याचा त्रास सहन करतायत. या कचरा प्रकल्पामुळे त्यांच्या आरोग्यास प्रचंड धोका निर्माण झालाय. रामटेकडी येथे यातील रोकेम आणि दिशा वेस्ट मॅनेजमेंट हे 2 प्रकल्प आहेत. सदर प्रकल्पामुळे संपूर्ण हडपसर परिसरातील नागरिकांना डास, माशा, दुर्गंधी याचा प्रचंड मनस्ताप सहन करावा लागतोय. त्यामध्ये भर म्हणून आणखी 13 एकरावरती नवीन प्रकल्प सुरू करण्यात आलाय. त्यामुळे हडपसरमधील नागरिकांच्या आरोग्यास आणखी प्रचंड धोका निर्माण होऊ शकतो. यापूर्वी कारकस प्रकल्प, गुरांचे गोठे, डुकरांसाठीचे पुनर्वसन हे हडपसर परिसरामध्ये करण्यात आलंय. याचा अर्थ पुणे शहरातील संपूर्ण वेस्ट मटेरियल फक्त आणि फक्त हडपसरच्या माथी मारण्याचा जो घाट प्रशासनानं आणि भारतीय जनता पार्टीच्या सत्ताधाऱ्यांनी घातलाय याचा आम्ही निषेध करतोय, असं नगरसेवकांनी दिलेल्या निवेदनामध्ये म्हटलंय.
हडपसरच्या इंडस्ट्रियल एरियामध्ये पुणे महानगरपालिकेच्या माध्यमातून नवीन कचरा प्रकल्प येतो, ती ही जागा आहे. या जागेवरती कसलीही परवानगी नसताना, विशेषतः MPCBची परवानगी नाही आहे आणि अन्य कोणत्याही परवानग्या न घेता महापौरांनी आणि सत्ताधाऱ्यांनी जो नवीन प्रकल्पाचा भूमिपूजनाचा घाट घातला आहे त्याला विरोध करण्यासाठी हडपसर पंचक्रोशीतील सर्व नगरसेवकांनी एकत्र येऊन एक निवेदन दिलेलं आहे 2 दिवसापूर्वी.
मी स्वतः 26 मार्च रोजी स्वतः एक पत्र दिलेलं आहे की ह्या प्रकल्पाचा आमचा विरोध आहे. तसंच हडपसर इंडस्ट्रियल एरियातील असोसिएशनचा सुद्धा याला विरोध आहे. आणि याच्या पूर्व भागाला जो येणारा हडपसरचा भाग आहे त्याच्यामध्ये हडपसर गावठाण असेल, हिंगणीमळा असेल, ससाणे नगर असेल, सय्यदनगरचा भाग असेल, काळेबोराटे नगर असेल, या सर्व भागाला, सातवडी गोंधळी नगर असेल, पूर्व भागाला सर्वांना ह्या नवीन प्रकल्पाचा त्रास होणार आहे. याच्यासाठी आम्ही प्रशासनास आणि महापौरांस विनंती केलेली आहे की हा प्रकल्प इथं होऊ नये. जर त्यांनी हा प्रकल्पाचं उद्घाटन करण्याचा घाटच घातला तर मात्र कोणत्याही टोकाची भूमिका घेण्यास हडपसरचे नागरिक मागे पुढे पाहणार नाहीत, असा इशारा मी आज या निवेदनाद्वारे प्रशासनास व महापौरास देत आहे. कारण यापूर्वीच 1300 टनाचा प्रकल्प हडपसरच्या या हडपसर इंडस्ट्रियल एरियामध्ये कार्यान्वित असून अजून 700 टनांचा जर प्रकल्प आला तर अख्ख्या पुण्याचा कचरा प्रकल्प फक्त हडपसरमध्येच का आम्ही ठेका घेतला आहे का? इतक्या वर्ष, अनेक वर्ष आम्ही हा कचरा प्रकल्पाचा त्रास सहन करतोय. आणखी नव्यानं येणारा प्रकल्प आम्ही आमच्या माथी मारू देणार नाही, अशी स्पष्ट भूमिका इथल्या सर्व नगरसेवकांची आणि आमच्या नागरिकांची आहे. धन्यवाद.
हडपसरजवळ एक नवीन कचरा डेपो आमच्या माथी मारलाय. नागरिकांच्या वतीनं मी याचा जाहीर निषेध तर करतोच, पण प्रशासनाला एक मला प्रश्न विचाराशी वाटतो. स्मार्ट सिटीच्या अंतर्गत ज्यावेळेस निधी द्यायची वेळ येते त्यावेळेस त्यांना बाणेर, बालेवाडी हा प्रभाग आठवतो, हा भाग आठवतो आणि त्याच वेळेस हडपसर प्रभाग हे कसं विसरतात? कचरा द्यायचा असेल तर हडपसर प्रभाग पहिल्यांदा आठवतो. याच्या अगोदरही असे 6 प्रकल्प या ठिकाणी त्यांनी आणले, नागरिकांचा कसलाही त्यांनी विचार केला नाही. अनेक ठिकाणी या सर्व कचरा डेपोचा नागरिकांना श्वसनाचे त्रास चालू झाले. इथल्या माशा, घाणेरडा वास हा सर्व हडपसर वास त्यांनीच का सहन करायचा, असा सवाल मी माननीय महापौरांना विचारतोय. या प्रकल्पाचं जर उद्घाटन या ठिकाणी केलं तर प्रथम आम्ही शांततेचे मार्ग सर्व अवलंबन करू. जर त्यांनी घाटच घातला असेल उद्घाटनाचा तर आम्हाला हिंसक पद्धतीने या सर्व प्रकल्पाचा विरोध करता येईल. एवढेच नाही तर सर्व लहान लहान मुले या भागात आहे, शाळा आहेत, एवढी मोठी लोकवस्ती आहे. ससाणे नगर, हडपसर, काळेपडळ, महम्मदवाडी, सय्यदनगर येथील असंख्य या सर्व लोकांना याचा त्रास आजही सहन होतोय. हा त्रास सहन होतोय याचा कुठलाही विचार न करता नवीन प्रकल्प का असा सवाल माननीय महापौरांना या ठिकाणी करतोय. या चॅनलच्या माध्यमातून मी महापौरांना एवढं सूचित करतो, आपण जर या प्रकल्पाचं उद्घाटन केलं तर त्या दुसऱ्याच दिवशी
हडपसर औद्योगिक वसाहत या ठिकाणी पुणे महानगरपालिकेने बहुमताच्या जोरावरती हडपसर नागरिकांच्या विरोधात तिसऱ्या कचरा डेपोच्या प्रकल्पास मान्यता दिली असून त्याच्या उद्घाटनाची तयारी सुरू केलेली आहे. खरं तर यापूर्वी सुद्धा हडपसरमध्ये अशा अनेक प्रकारच्या अन्यायकारक योजना महानगरपालिकेने ठाकल्या आणि अशा प्रकारच्या योजना येत असताना पुन्हा एकदा हा कचरा डेपो आणून या परिसरातील नागरिकांच्या आरोग्यास चिंता निर्माण झालेली आहे, त्यांच्या आरोग्यात धोका निर्माण झालेला आहे. अशा प्रकारचा अन्यायकारक निर्णय हडपसरवासी कदापि मान्य करणार नाही आणि या भूमिकेवरती जर महानगरपालिका ठाम राहिली तर आम्ही काँग्रेसचे सर्व कार्यकर्ते या आणि हडपसरचे नागरिक या ठिकाणी तीव्र विरोध करू, अशी इशारा मी या ठिकाणी सर्व महापौर व महानगरपालिकेच्या पदाधिकाऱ्यांना देऊ इच्छितो.
तुकाराम गोडसे, सी 24 तास, हडपसर, पुणे.